नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सत्तावीस ऑगस्टला बुधवारी गणपतींची आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्या दिवशी गणेश चतुर्थी आहे. बऱ्याचशा लोकांनी आपली गणपती बाप्पांची मूर्ती बुक सुद्धा केली असेल, पण गणपती बाप्पांची मूर्ती बुक करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. काही नियमांचं पालन करून व्यवस्थित योग्य पद्धतीने, म्हणजे नियमांमध्ये बसणाऱ्या ज्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आहे अशाच मूर्ती तुम्ही बुक करा. सगळ्या मूर्त्या सारख्या असतात, मान्य आहे, पण काही मूर्त्या आहे ना त्यामध्ये अशा काही गोष्टी असतात की ज्यामुळे आपण दहा दिवस गणपती बाप्पांची जी काही पूजा करतो मग त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळत नाही. तर त्यामुळे गणपतीची मूर्ती कशी असावी, त्यानंतर गणपती गणपतींची मूर्ती दुकानातून आणताना कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, कुठल्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की जेणेकरून काही अमंगल घटना ज्या आहे, गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये घडणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गणपती बाप्पांचे बऱ्या सगळ्यांच्या म्हणजे बऱ्याचशा घरांमध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत असते, बरेच लोक गणपती बसवतात, पण गणपती बाप्पा घरी आणताना आणि ते बुक करताना सुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे. आपण काय करतो आजकाल, काहीतरी वेगळं पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून काहीतरी वेगळंच घेतो आणि मग त्यामुळे आपल्याला त्या पूजेचं फळ मिळत नाही. म्हणून मूर्ती व्यवस्थित बघूनच आपल्याला घ्यायची आहे. शास्त्रानुसार काही गणपतींची मूर्ती स्थापना करणं हे योग्य नसतं, कारण अशा मूर्ती स्थापना केल्यामुळे घरावर संकट येतात, घरामध्ये बघा कलहाचं वातावरण, भांडणं वगैरे जे आहे तर ते सुरुवात होते. तर त्यामुळे तुम्ही काही नियमांचं पालन करा. तर बऱ्याचशा लोकांनी मूर्ती बुक केलेली असेल, काहींनी केलेली नसेल. तर बघा, सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना आपण करणार आहोत. तर बऱ्याच बऱ्याच ठिकाणी बघा मूर्ती या जवळपास सगळ्या कलाकारांनी व्यवस्थितच बनव बनवलेल्या असतात, पण कधी कधी ना काही चुका होऊ शकतात. तर बघा, गणपती बाप्पांची पांढऱ्या रंगाची किंवा शेंदुरी रंगाची मूर्ती ही सगळ्यात प्रभावी मानली जाते. संपूर्ण बघा नारंगी रंग असतो किंवा पांढऱ्या रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती ती सुद्धा तितकीच फलदायी असते. तर त्यामुळे तशा रंगाची तुम्ही मूर्ती घेऊ शकता. यानंतर स्कंद पुराणामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे की जसं बघा, आपण जे दहा दिवस गणपतीची मूर्ती स्थापित करतो तर त्याला पार्थिव गणेश मूर्ती असं म्हणतो. पार्थिव म्हणजे काय, निसर्गाकडून मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत, जसं की मातीपासून ती बनलेली असते. आजकाल पीओपीच्या पण आहेत, मान्य आहे, पण ती मूर्ती जी आपण देवाऱ्यामध्ये ज्या मूर्ती ठेवतो त्या पितळाच्या असतात, म्हणजे त्या विसर्जन केल्यावर परत मातीमध्ये मिसळत नाही. पार्थिव म्हणजे निसर्गातून मिळालेल्या वस्तूंपासून ती मूर्ती बनवलेली असते आणि परत तिचं विसर्जन हे निसर्गामध्येच होत असतं. म्हणून दहा दिवस बसणारी गणपतीची मूर्ती ही पार्थिव गणेश मूर्तीच असली पाहिजे. बरेचसे लोक काय करतात, सोन्याची, चांदीची, पितळाची अशी मोठी मूर्ती आणतात आणि दरवर्षी तीच गणपती मूर्ती बसवतात आणि मग परत ती ठेवतात, परत पुढच्या वर्षी तीच बसवतात. पण दहा दिवस जो आपण गणेशोत्सव साजरी करतो, कोणी एक दिवस बसवतो, कोणी तीन, कोणी पाच, कोणी सात, कोणी दहा, तर ती पार्थिव गणेश मूर्तीच असली पाहिजे.
ठीक आहे, आपण काय करतो, काळानुसार काही बदल करतो किंवा हौस म्हणून काही नियमांचं पालन करत नाही, पण हे चुकीचं आहे. शक्यतो आजकाल बघा पी ओ पीच्या गणपती मूर्ती ठेवणं सुद्धा अशुभ मानलं जातं, कारण त्यामुळे प्रदूषण सुद्धा होतं आणि त्या पाण्यामध्ये विरघळत नाही. तर त्यामुळे शक्यतो सा-, शाडू मातीच्या, लाल मातीच्या गणपती मूर्ती सुद्धा मिळतात, त्यांना प्राधान्य द्यावं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गणपतीची मूर्ती कशी असावी, तर बैठे बैठी ब-, स्थितीमध्ये बसलेली असावी. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ना, तर ती उभ्या स्थितीमध्ये नसावी, बसलेल्या अवस्थेमध्ये असावी. यानंतर ज्या गणपतीच्या मूर्तीवर वरती मुकुट नाहीये अशी गणपतीची मूर्ती तुम्ही घेऊ नका, कारण मुकुट जे आहे ते श्रींचं, श्री गणेशांचं एक मानाचं प्रतीक मानलं जातं आणि जर का तुम्ही अशी मूर्ती घेतली तर तो आपल्याला श्री गणपतीचा आशीर्वाद मिळत नाही. यामुळे म-, मुकुट नसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची नाही. भले एखादी मूर्ती आहे, मुकुट नाहीये, तुम्ही बाजारातून मुकुट पण वेगवेगळे मिळाले, मि-, मिळतात छान छान डिझाईनचे, तर तो मुकुट तुम्ही ठेवायचा आहे. यानंतर घरामध्ये आपण जी गणपतीची मूर्ती स्थापित करतो तर ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त मूर्ती मोठी नसावी. शक्यतो फार तर फार दोन तीन फूट ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती जी आहे तर ती आपल्याला घ्यायची नाही ना. त्यानंतर मूर्ती जी आहे ती घेताना व्यवस्थित बघा, ती खंडित नसावी. त्यानंतर डोळे, हात वगैरे असं काही तुटलेलं नसावं. आणि शक्यतो गणपती बाप्पांनी जे पितांबर नेसलेलं आहे ते शक्यतो पिवळ्या, केशरी, लाल, हिरव्या असं रंगाचं असावं. मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुश धारण केलेली असावी. म्हणजे बघा, गणपती बाप्पांचे चार हात असतात, तर त्या हा-, प्रत्येक हातामध्ये तुम्ही कधी ऑब्झर्व केलं असेल तर त्यांच्या हातामध्ये बघा एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असते. तर अशी मूर्ती सगळ्यात फलदायी असते. यानंतर एका हातामध्ये मो-, मोदक असतो आणि एक हात जो आहे तो वरद मुद्रावस्थेत असतो, तर अशी मूर्ती जास्त लाभदायी ठरते. यानंतर गणपती बाप्पांची पाटावर बसलेली, सिंहासनावर स-, बसलेल्या अवस्थेतली मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. आणि बघा, काही चित्र विचित्र आकाराच्या गणपतीच्या मूर्ती अजिबात घेऊ नये. गणपतीची सोंड ही उजवीकडे नसावी, डावीकडे, म्हणजे गणपतीची डावी बाजू आपण समोरून बघताना आपल्या उजव्या हाताला येतो, गणपती बाप्पांची डावी बाजू, डाव्या सोंडेचा गणपती जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा असतो. यानंतर मूर्ती ही सुबक, प्रसन्न आणि पिवळे वगैरे अशा रंगाचं पितांबर नेसलेली असावी. मूर्ती भंग पावलेली नसावी, रंग उडालेली नसावी. आणि कधी कधी बघा काही काही मूर्ती शिवपार्वती सोबत असते वगैरे, तर अशी मूर्ती आपण पूजत नाही, कारण शिवपार्वतीच्या मांडीमध्ये बसलेली गणपती मूर्ती असते. कधी कधी बघा, अ, काहीतरी प्राणी, साप, नाग, वाघ, गरुड असं मागे असलेले किंवा त्या गणपती बाप्पांच्या खाली ते त्यांच्यावर बसलेले, अशा मूर्ती अजिबात घेऊ नका. आपण म्हणतो काहीतरी वेगळं घ्यायचं ना, असं काहीतरी घेतो, हे चुकीचं आहे. साधी छान सुबक नियमांमध्ये बसणारी गणपती मूर्ती घ्या. घरी आणल्यावर, अ, स्थापना केल्यावर प्रत्येक मूर्ती सुंदरच दिसते.
आणि समजा गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना वगैरे खंडित वगैरे झाली तर अजिबात काळजी करू नका, घाबरू नका. मान्य आहे, कधी कधी बघा त्या दिवशी ट्रॅफिक सगळीकडे असते, गर्दी असते, कधी कधी घरामध्ये लहान मुलं असतात, धक्का वगैरे लागतो. तर अशा वेळेस समजा मूर्ती खंडित झाली किंवा तुटली तर त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, ती विसर्जित करायची आहे आणि लगेच आपण दुसरी मूर्ती आणायची आहे. त्यामुळे असं मनामध्ये अजिबात आणू नका की अरे बापरे आता खंडित झाली तर आता काय. ठीक आहे, यासोबतच लक्षात ठेवा, आपण गणपती बाप्पांची या दिवशी स्थापना करणार आहे. सगळ्यांचं लक्ष गणपती बाप्पांकडेच असतं, पण देवघरातल्या देवांची पूजा करायची विसरू नका. आपले गुरु, आपले इष्टदेवता, कुलदेवी, कुलदैवत यांची देवघरामध्ये पूजा झालीच पाहिजे. म्हणजे गणपती बाप्पांसोबत इतर देवी देवतांची सुद्धा आपल्याला पहिले पूजा करायची आहे आणि मग गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जातात. आणि बघा विद्येचे देवता ते असल्या असल्यामुळे गणपती गणपतींचा बघा तुम्ही बघितलं असेल, एक साईडचा जो सोंडेच्या इथला एक दात आहे तर तो तोडलेला म्हणजे मोडलेला असतो, अर्धा असतो, तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, तो तसा नियमांमध्येच असला पाहिजे. तर कळालं, या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं बघा पितांबर वगैरे अगदी डार्क काळ्या रंगामध्ये असेल असं घेऊ नका. शुभ कलर जे आहे पिवळा, नारंगी वगैरे अशा रंगांचं तुम्हाला पितांबर असलेले गणपती बाप्पांची मूर्ती आणायची आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून आणताना पण काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून घरी आणताना पण काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले म्हणजे मूर्ती तुम्ही जेव्हा घरी आणण्यासाठी जाणार आहात दुकानामध्ये, तर तुम्हाला जे काही पुरुष मंडळी आहेत त्यांनी डोक्यावर टोपी घालायची आहे, जी आपली पांढऱ्या रंगाची जे वयस्कर लोक टोपी घालतात, किंवा तुम्ही जो हातरुमाल आहे तो तरी डोक्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर जाताना छान मोठं पाट किंवा मोठं ताट तुम्हाला घेऊन घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांना घरी आणताना त्यांच्यावर अक्षता गुलाल वाहून मग गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे, कारण अक्षता या अखंड असतात, त्या भंग पावत नाही. तर त्यामुळे त्या अक्षता गणपती बाप्पांवर टाकून मग दुकानातून उचलून मूर्ती घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती कपड्याने तुम्हाला झाकून आणायची आहे. ठीक आहे, यामुळे आपल्या बाप्पांना कोणाची नजर लागत नाही असं त्यामागचं कारण आहे. आणि गणपती बाप्पांना आणताना शक्यतो त्यांचं तोंड हे आपल्याकडे असलं पाहिजे, आपल्याकडे पाठ फिरवून ते आणायचे नाहीये. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून, म्हणजे ज्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांनी गण दरवाजाच्या बाहेर उभं उभं राहायचं आहे. गणपती बाप्पांचा भाकरीचा तुकडा आणि पाण्याने ओवाळून त्यांची दृष्ट काढायची आहे. आणि जे ज्यांनी कोणी गणपती बाप्पा आणलेला आहे, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं मुली कोणी असेल, त्यांना त्यांचा पण मानसन्मान करायचा आहे. त्यांना कपाळी हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता त्यांची पण ओवाळणी करायची आहे आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणत त्यांना त्या मूर्तीला आपण घरामध्ये आणायचं आहे. यानंतर बघा अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचं आपण जे काही डेकोरेशन करू किंवा जिथे गणपती बाप्पा बसवणार आहे तर तिथे आपल्याला चामड्याच्या वस्तूंचा वापर करायचा नाही. चामड्याची वस्तू घालून चामड्याचा बेल्ट, म्हणजे लेदरचा बेल्ट किंवा लेदरचं वॉलेट वगैरे या गोष्टी जवळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची नाही आहे. यानंतर गणपती बाप्पा हे दहा दिवस आपल्या घरामध्ये असणार आहे, त्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडणं, वादावाद, शिवीगाळ होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. वातावरण शांत ठेवा. दिवस रात्र घरामध्ये गणपतींचे भजनं, आरती, बऱ्याचशा गोष्टी आहेत. गणपती बाप्पांचे स्तोत्र, मंत्र, अथर्वशीर्ष हे आपल्याला लावायचं आहे. तर बघा, मांसाहार सुद्धा दहा दिवस आपल्याला करायचा नाहीये. मान्य, यावर पण बरेच कमेंट येतात की ताई आम्ही कोकणातले आहोत, आमच्याकडे गणपतीला माशाचा नैवेद्य दाखवला जातो. बघा, तुमच्या इथली प्रथा असेल नक्की तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात, पण या काही गोष्टी आहे, हे काही नियम आहे ते मी सांगण्याचं काम करते. त्या या व्यतिरिक्त जे काही आपले नियम आहे, जे चालून आलेले आहे ते आपल्याला पाळावेच लागतात. हा श्रद्धेचा एक भाग आहे, म्हणून या काही गोष्टींचं पालन करायचं आहे. गणपती बाप्पा बघा येताना भरभरून सुख आणत असतात, जाताना आपल्या आयुष्यातले सगळे दुःख घेऊन घेत घेऊन जात असतात. म्हणून गणपती बाप्पा आणताना काही नियमांचं पालन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती सिलेक्ट करताना सुद्धा काही नियमांनीच करायची आहे. फार काहीतरी वेगळं घेण्याच्या नादामध्ये काही चुकीच्या मूर्ती ज्या आहेत त्या तुम्ही आणू नका. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना हे दक्षिणेला तोंड येणार नाही असं ठेवायचं आहे. तर पूर्वेला तोंड आलं, पश्चिमेला तोंड आलं तरी पण चालेल, पण दक्षिण दिशेला बाप्पांचं तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि कधी कधी आपण बघतो बघा की गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणताना बाप्पांच्या डोळ्यावर पट्टी बांधून आणतात. अतिशय चुकीचं आहे. बाप्पांच्या डोक्यावर तुम्ही लाल रंगाचं वस्त्र आणता, असं डो डोळ्याला पट्टी वगैरे बांधून गणपती बाप्पांना आणायचं नाहीये. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जसं सांगितलं, गणपती बाप्पा वगैरे आणताना ती मूर्ती खंडित झाली तर दही भाताचा नैवेद्य दाखवून नवीन मूर्ती आपण स्थापित करू शकतो. कारण गणपती बाप्पा आणल्यानंतर त्या जोपर्यंत त्यांची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत बाप्पांमध्ये देवत्व आलेलं नसतं. त्यामुळे कोणतीही मनामध्ये भीती, शंका आणू नका. यानंतर गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर कुटुंबामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये कोणाचा मृत्यू झाला, आपल्याला जर सुतक लागलं तर गणपती बाप्पांची घरातील जे आपल्या कुळातले नाहीये, मग कोणी शेजारचे पाजारचे वगैरे असतील त्यांच्याकडून बाप्पांची विधिवत पूजा करून घ्या किंवा गुरुजींना बोलवा. उगाचच विसर्जनाची घाई करू नका. तुम्ही गुरुजींना वगैरे बोलून त्यांच्याकडून तेवढे दिवस म्हणजे तीन दिवस, पाच दिवस, जेवढे दिवस तुम्ही बसवतात तेवढे दिवस त्यांच्याकडून तुम्ही पूजा करून घ्या. आपण घरातल्या लोकांनी सुतकामध्ये पूजा केलेली चालत नाही. यानंतर गर्भवती महिलांसाठी पण काही नियम आहे. बरेचसे लोक विचारतात की घरामध्ये प्रेग्नंट वुमन असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करावी का? दरवर्षी जर तुम्ही एवढे वर्ष गणपती बाप्पा बसवत आलेले आहे तर त्या वर्षी पण तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची असते. फक्त एवढंच आहे, त्या वर्षी थोडीशी छोटी घ्या की जेणेकरून मग ती मूर्ती जी आहे ती आपल्याला वर्षभर ठेवायची असते. ज्या दिवशी आपण विसर्जन करतो त्या दिवशी गणप नेहमीप्रमाणे जसं विसर्जन अक्षता टाकून मूर्ती हलवायची आहे आणि ती मूर्ती तुम्ही देवाराच्या इथे जवळ ठेवून द्या. जसं रोज तुम्ही दिवा अगरबत्तीने इतर देवांची पूजा करतात, दिवा अगरबत्ती ओवाळतात, तसंच त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला पण वर्षभर आपल्याला पूजायचं आहे. आणि मग पुढच्या वर्षी दोघी मूर्ती स्थापित करून त्या दोघा मूर्तींचं विसर्जन करायचं असतं. हा नियम आहे. या व्यतिरिक्त तुमच्या इथे काही दुसरे नियम असतील त्यांचं तुम्ही पालन केलं तरी पण चालेल, पण शक्यतो घरामध्ये गर्भवती स्त्री असल्यावर हा नियम पाळला जातो. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, त्यानंतर कुठल्या नियमांचं पालन करायचं, दुकानातून घरी आणताना काय करायचं, गर्भवती महिला वगैरे असतील तर काय करायचं, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.